आपण आहोत एका गव्हाच्या पिकामध्ये. तुम्ही असं म्हणाल की बाबा सुरेश वाणी या गव्हाच्या पिकामध्ये का वसले? त्याचं कारणही तसंच आहे. गेल्या आठ दिवसापासून जे ढगाळ वातावरण आहे त्याच्यामुळे शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. गहू पिकावर देखील तांबेरा आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये काळा मावा आहे. शेतकरी औषध फवारायचा प्रयत्न करतोय, परंतु ह्या वातावरणामुळे गव्हाच्या पिकावर सुद्धा विपरीत परिणाम होतोय. ह्या शेतकऱ्याने याच्यामध्ये हरभऱ्याचं पीक सुद्धा घेतलेलं आहे, आंतरपीक, परंतु त्याला सुद्धा मावा आलेला आहे. शेतकऱ्यांनी काय करायचं, ह्या अडचणीचा सामना कसा करायचा, कुटुंबातील लहान कच्ची बच्ची यांना शिकवायचं, म्हणून कसं जगवायचं आणि शेतकऱ्यांनी आपलं कुटुंब कसं चालवायचं, ह्या निसर्गाच्या आवकृपेमुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीमध्ये आलेला आहे.
चित्र कसं
यंदाच्या वर्षी पाऊस कमी आहे, धरणामध्ये पाणी कमी आहे. सध्या पंचेचाळीस चाळीस दिवसाचं आवर्तन आहे. पूर्व पट्ट्यातील तालुक्यांसाठी करमाळा, कर्जत इकडे पाणी सुरू आहे. आपल्या कुकडी प्रकल्पातील पाणी जास्त प्रमाणात खाली गेलं तर उन्हाळ्यात आपल्याला पिण्याच्या पाण्याची सुद्धा गैरसोय निर्माण होणार आहे. जुन्नर तालुक्यामध्ये यंदाच्या वर्षी गव्हाची पेरणी म्हणावी अशी नाही, परंतु वडगाव, पिंपळगाव, आर्वी, गुंजाळवाडी, काळवाडी, पिंपळवंडी, ओतूर, धोलवड या परिसरामध्ये गव्हाची पेरणी चांगल्या प्रमाणामध्ये आहे. प्रामुख्याने शिरोली, कुमशेत, दालेवाडी इकडे सुद्धा गव्हाची पेरणी आहे. हरभऱ्याची पेरणी मात्र तुरळक दिसते, परंतु गव्हाच्यावर सुद्धा, गव्हाच्या पिकावर सुद्धा ह्या ढगाळ वातावरणामुळे लोकांची गैरसोय मोठी निर्माण झालेली आहे. यंदाच्या वर्षी जर गव्हाचं पीक चांगलं आलं नाही तर गव्हाची सुद्धा महागाई वाढण्याची शक्यता आहे. सध्याच गव्हाच्या पोत्याला खूप दर वाढलेले आहे आणि जर उत्पन्न घटलं तर पुन्हा शेतकरी अडचणीमध्ये येऊ शकतो. पुन्हा आपण तसंच म्हणतोय, मायबाप सरकारने या शेतकऱ्यांकडे बघायला हवं. निवडणुका पुढे आहे, शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काही महत्त्वाचे निर्णय टाकले तर हा जगाचा पोशिंदा नक्की तुम्हाला साथ देईल, परंतु तुम्ही शेतकऱ्यांना जर वाऱ्यावर सोडलं तर हा शेतकरी तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांची नरेंद्र मोदी यांच्याबद्दलचं प्रचंड नाराजी आहे. त्याची कारणं कदाचित वेगवेगळी असतील. सरकार चालवत असताना त्यांना ग्राहक, विक्रेता ह्या दोघांची पण काळजी घ्यायची असते, परंतु शेतकरी ह्या मोदी सरकारवर नाराज का आहे हे त्यांच्या कार्यकर्त्यांनी, स्थानिक नेत्यांनी समजून घ्यायला हवं. त्याचबरोबर शेतकऱ्यांना सपोर्ट करायला हवा. दुर्दैवाने तसं झालं नाही, ही शेतकऱ्यांची नाराजी कायम राहिली तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला फटका बसू शकतो. ह्या जगाच्या पोशिंद्याच्या पाठीशी सरकार असू, लोकप्रतिनिधी असू, सगळेच राजकीय पक्षाचे पुढारी साथ देतील, सहकार्य करतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Mangrol.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.